जय शिवराय मित्रांनो मी प्रशांत राठोड राहणार विटा जिल्हा सांगली मी पंचवीस वर्ष झालं बीजेपी हा पक्षाचं काम करतोय विचारधारेवर हिंदुत्व ह्या विचारधारेवर माझं काम चाललेलं होतं असे माझ्यासारखे लाखो करोड लोक आहेत जे हिंदुत्व आणि प्रथम देश या बेसवर काम करत आहेत काळ बदलला आज एका शीटावरून आज पूर्ण देशामध्ये आपली सत्ता आहे अभिमान आहे छान वाटते निर्णय पणवर मोदी सरकार चांगले घेते पण एक पक्ष म्हणून किंवा एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सामान्य कार्यकर्ता म्हणून आत्ताची जी अवस्था आहे आत्ता चालूची आमच्या मनात म्हणजे असं खूप असं खतखत आहे आम्हाला ते आम्ही कुणाला व्यक्त करावं आमचे सामान्य कार्यकर्ता म्हणून आमच्या वेता कुणाला सांगाव्यात आम्ही कोणी ऐकायला तयार नाही कोणी ऐकून घ्यायला तयार नाही कारण आम्ही ज्यांना सांगतोय त्यांच्यावर पण सध्या आत्ता पक्षीय अंतर्गत दबाव आहेत विषय असा आहे की एक सामान्य कार्यकर्ता म्हणून जेव्हा राजकारण चालतं जेव्हा निवडणुका होतात आम्ही प्रत्येक दारोदारी जाऊन पक्षासाठी आम्ही काम करत असतो कोणी असू दे कुठल्या जाती धर्मात सगळ्यांकडे आम्ही जातो हे फक्त आम्ही कार्यकर्ता म्हणून या सगळ्या गोष्टी करतो वरच्या लेवलचा माणूस खाली येत नाहीये आम्हीच करतो हे सगळं आता पहिली टर्म म्हणजे आजपासून पंधरा वर्षापूर्वी आली ठीक आहे आम्हाला वाटलं की आता आमचे चांगले दिवस आले चांगले दिवस आले आमच्याकडे थोडंफार लक्ष दिलं असं वाटलं पण पक्षाने आमच्याकडे लक्ष दिलं नाही दुसरी टर्म आली दुसरी टर्मला पण आम्हाला वाटलं की आमच्याकडे लक्ष देतील आमच्याकडे लक्ष दिलं नाही आता तिसरी टर्म आली आता सगळीकडं आपण सत्तेत असून सुद्धा कार्यकर्त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आम्ही परत सतरंज उचलायचं का आणि तुम्ही का हो जे आता फडणवीस सरकार आहे म्हणजे फडणवीस साहेब आहेत बावनकुळे साहेब आहेत दादा आहेत तुम्ही तिघं म्हणजे काय पक्षाचे मालक आहात का पक्ष पुन्हा जे एखाद्या बापाचा नाही आहे पक्ष हा आमच्या सारख्या कार्यकर्त्यांच्या जीवाचा पक्ष आहे तो आणि सगळे निर्णय तुम्ही घेताय अ कशाला सगळा पूर्ण भरणा काँग्रेसचा बीजेपीत आहे ही भारतीय जनता पार्टी आहे की काँग्रेस राष्ट्रवादीची पार्टी आहे हे आम्हाला कळण झालंय काय काय कार्यकर्ते असे आहेत सायकलीवर तुमचा प्रचार करते तुमच्यासाठी जीव रान केलं त्या माणसांनी स्वतःचा वेळ दिला आज ती माणसं भीक मागायला लागलीत सगळीकडनं आणि आज तुमच्याजवळ कोण आहे ओ ज्याने पक्षाला विरोध केला ज्यांनी मतं द्यायची नाही सांगितली शपथा घेतल्या जी चमकेगरी करतात हे तुमच्याजवळ आणि जो आमच्यासारखा कार्यकर्ता आहे खूप धगधगते ह्या गोष्टी आणि प्रत्येक प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कार्यकर्त्याच्या बाबतीत हेच आहे ठराविक गोरच्या पहिल्या फळीतला जरी नेता असला तरी त्यांच्या बाबतीत हेच आहेत कधी होणार एक वेळ असं होईल काँग्रेस अजून संपलेली नाही पण बीजेपी पक्ष असं पापण्या लावायच्या संपल मूळ कार्यकर्ता जर संपला बाईजातून बाहेर पडल्या प्रवातन तर पक्षानं विचार करावा लागेल आणि हे कुणाचे येतो हे जे काँग्रेसमधून किंवा अदर पक्षातून जे बीजेपीत आलेले आहेत उद्या जिकडे सत्ता येते तिकडेच जाणार आहेत ही तुमची राहणार आहेत का तुम्हाला सांगायचं कुणी जा, जा विचारायचा कुणी जर ह्या महिना दोन महिन्यामध्ये जर पक्षाच्या बाबतीत जर पक्षाने जर कार्यकर्त्या लक्ष दिलं नाही तर मी तुम्हाला सांगतो मुंबई या ठिकाणी बीजेपी हेडक्वार्टर इथं मी उपोषणाला बसणार आहे आणि माझ्यावर अनेक लोक येतील आणि ह्याला फक्त जबाबदार आहे जे आता पक्ष चालवणारे लोक आम्ही तुम, तुम्हाला कुणाला भेणार पण नाहीये आम्ही मला प्रथम राष्ट्राय बोलतोय आणि सांगतोय आम्हाला तुम्ही ज्या विचारधारेला आम्ही विरोध केला ज्या लोकांच्या अंडर आम्हाला काम करायची इच्छा नाही ती लोक आता आमच्या डोक्यावरून तुम्ही बसवलेत का आम्ही त्यांचं काम करायचं का त्यांच्या ज्या लोकांनी पक्षासाठी काहीच नाही योगदान अशी लोक आज आमच्या डोक्यावर आहेत सगळे निर्णय तेच आहेत आम्ही काय करायचं आमची काही बायका पोरं नाहीत आम्हाला आम्हा प्रपंच नाही आम्हाला देश पाहिजे कारण देश सुरक्षित तर आम्ही सुरक्षित ह्या भावने आमचं सगळं योगदान चालू आहे पक्षा तुम पक्षाच्या मेन कार्यकर्त्यांना मेन वरच्या लोकांना विनंती आहे तुम्हाला कार्यकर्त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागेल नाही दिलं तर लक्षात घ्या येणारा काळ तुमचा नसणार आहे आणि आमचा पण नसणार आहे तिसऱ्याच्या हातात जाणार आहे आज सत्तर वर्षाची सत्ता आपण उलटली मान्य आहे आपल्यावर ती काळ याला लई वेळ लागणार आहे साहेब तर सगळ्यांनी ध्यानात घ्या आणि आमच्यावर जो आता खूप मोठा प्रेशर आहे खूप मोठे चेंजेस व्हायला लागलेत आम्हाला त्या दुसऱ्यांच्या चेड् द्यायची वेळ आली का हो का आम्ही दळायच्या आमचा स का नाही आज आपण मेजॉरिटीत असताना सुद्धा आमच्या अन्याय होत असेल एक एक कार्यकर्ता आज असे सांगली जिल्ह्यातली परिस्थिती लांब नाही सांगत मी सांगली जिल्ह्यातली परिस्थिती एक निष्ठ मराठा कार्यकर्ते किती आहेत मराठा म्हणतो मी जाती समीकरण चालू झाले ज्यात किती आहेत राजीनामे दिले गेलेत जे बाहेरचे आले ज्या आमच्या डोक्यावर बसवले त्याला सगळे वैतागलेत आता सुद्धा असे चेंजेस आहेत आजचाच विषय जयश्रीताई पाटील ज्या काँग्रेसच्या एकनिष्ठ आहेत एकनिष्ठ त्या आज बीजेपीत आहेत म्हणजे आम्ही त्यांची परत सेवा करायची पिढ्यान पिढ्या तेच चालवायचं चा, म्हणजे परत जे ठराविक एक पन्नास चेहऱ्या आहेत जे पिढ्यान पिढ्या आले प्रस्थापित ते जण की आहेत कुठल्याही पक्षात गेलं तर बदल होणार आहे का नाही लक्षात असू द्या शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या त्या पद्धतीनं मूळ विचार भाजपची वेगळी पडेल आणि ही कन्व्हर्टेड ही वेगळी पडेल ह्याला फक्त जबाबदार तुम्ही आहात ही लोकशाही आहे हुकुमशाही नाहीये आणि आम्हाला वेगळा निर्णय घ्यायला तुम्ही भाग पाडू नका एक थिणगी सुद्धा जंगल सगळं सुद पिटू शकते